नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाथ माध्यमिक उच्च विद्यालयात बारावी पेपरला सुरुवात. खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथील नाथ माध्यमिक उच्च विद्यालयात बारावीचा पेपरला सुरुवात झाली आहे. आज पहिला पेपर इंग्लिश या विषयाचा आहे. नाथ कॉलेजचे प्राध्यापक श्री संदीप खोसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय शिस्त पद्धतीने पेपरला सुरुवात झाली. शासनाच्या सर्व नियमाचे पालन करून परीक्षा घेतली जात आहेत. नाथ कॉलेज ही ग्रामीण भागात असल्या कारणाने परिसरातील विद्यार्थीची संख्या मोठ्या प्रमाणात आहेत. बोरगाव, पळसवाडी, चिचोली, तिसगाव, आखतवाडा ही गावातील विद्यार्थी नाथ कॉलेजला परीक्षा देत आहेत. परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी सर्व शिक्षकांनी खूप परिश्रम घेतले व परीक्षामध्ये कसल्याही प्रकारे गैरप्रकार घडला नाही व कॉपी मुक्त परीक्षा नाथ कॉलेजला पार पडली. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.